आज आपण शिक्षक दिनानिमित्त एकत्र जमले आहोत. तर मला सांगा, आज कितवा शिक्षक दिन आहे? आज कितवा शिक्षक दिन आहे? पाठीमागं. आज कितवा शिक्षक दिन आहे? येते का सांगता कोणाला? तर आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन साजरा करतो. तर त्यांनी शिक्षक दिन का साजरा करा हे कांबळे मॅडमनी सांगितलंय. तर 1962 साली पहिला शिक्षक दिन साजरा झाला. आज 2025, म्हणजे आज कितवा शिक्षक दिन आहे? आज 63वा शिक्षक दिन आहे. तर आता शिक्षकांची मी ओळख करून देतो. फ्रेशर पार्टीला ओळख करून देणार होतो, पण ओळख राहिली होती. तर आपल्या कॉलेजचा कारभार अतिशय योग्य पद्धतीने करणारे, ज्यांनी आपल्या भारत देशाचा तिरंगा दुबईमध्ये फडकवला, असे आपले विकी गायतडक सर, सर्वांच्या परिचयाचे असतील. त्यानंतर ऑफिसमध्ये गेल्यानंतर आपल्या मनाचा संतोष होईल असे काम करणारे आपले कार्यालयीन अधीक्षक संतोष ढाळे सर, संतोष जगताप सर असतील, की ज्यांना दो हौसों का जोडा असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यानंतर अकाउंटचा कारभार अतिशय योग्य पद्धतीने सांभाळणाऱ्या आपल्या सुतार मॅडम असतील. तर आता HODची ओळख करून देतो. आपले अकॅडमिक कोऑर्डिनेटर सिव्हिलचे HOD माननीय हुंबे सर. तुम्ही एक वाक्य ऐकलं असेल बघा, Pawar is a power, power is a Pawar, ऐकले ना? तसंच आमच्या इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटची पॉवर म्हणजे HOD Pawar sir, कॅम्प्युटरच्या आमच्या पवार मॅडम. त्यानंतर तुम्हाला मॅथ शिकवणाऱ्या, की ज्यांचं नाव पण एम पासून सुरू होतं, विषय पण एम पासून सुरू होतो, अशा आपल्या माधुरी मित्र मॅडम फर्स्ट इयरला मॅथ शिकवल्यात. नंतर अश्विनी पोटफोडे मॅडम, अतिशय मनापासून आणि तळमळीने शिकवणाऱ्या मॅडम म्हणजे अश्विनी पोटफोडे मॅडम. तर अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून ज्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि ज्यांना जे एक उत्तम लेखिका सुद्धा आहेत, अशा आपल्या कांबळे मॅडम. नंतर सदैव लेक्चर घेण्यासाठी कायम सज्ज असणाऱ्या आपल्या भोज मॅडम.
शिक्षक झाले आता मला बाकीचा स्टाफ समजा. कार्यालयातील कामकाज सांभाळणारे व आमचे सहकारी जे इलेक्ट्रिकलचे लॅब असिस्टंट आहेत असे आमचे विजय घोडके सर. आणि एक पहा, इलेक्ट्रिकलमध्ये जे आहेत 90% लोकांच्या नावामध्ये जय आहे, जय नाव आहे. आमचे HOD Jaysingh Pawar sir, जय. माझं नाव विजय कोकाटे, विजय जय. आमच्या कांबळे मॅडम, त्यांचं पूर्ण नाव आहे पूनम संजय कांबळे, त्यांच्या वडिलांच्या नावात जय. आमचे लॅब असिस्टंट विजय घोडके, जय. त्यानंतर मूर्ती लहान पण कीर्ती महान, ज्याच्या नावात सोय, 100 कामे करणारा आपला सौरभ असेल त्यांचे सहकारी. त्यानंतर तुमच्या सर्वांच्या परिचयाचे आपले लायब्ररीचे सर, जे कुठल्याही कामात पुढाकार घेणारे व्यक्तिमत्व, उदार मनाचे व्यक्तिमत्व आपले उदारे सर असतील. ओके, सर्वांची ओळख झाली असेल, कोण राहिले का? हा, माझी ओळख तुम्ही सांगा.
कोकाटे सर.
ठीक आहे, नाही माझं नाव विजय कोकाटे. तुम्हाला विजयापर्यंत घेऊन जाण्यासाठी मी तुमच्यासोबत कायम असेल.
वा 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 वा.
त्यानंतर आपल्या लेखणीला तलवारीचे धार असणारे आमचे सहकारी धनराज पवार हे पण सर्वांच्या परिचयाचे असतील. अजून कोण राहिले का? तुम्ही राहिलात ना विद्यार्थी?
तो माझं नाव गेले.
तर ज्यांच्यामुळं आम्हा सर्वांना किंमत आहे असे म्हणजे तुम्ही सर्व विद्यार्थी. शिक्षकाचा रोल काय असतो, एक तुम्हाला मी गोष्ट सांगतो छोटी, त्यातून तुम्हाला शिक्षक म्हणजे तुम्हाला शिक्षक का गरजेचा असतो ते कळत.
लय मोठं सरला कसं पाठवा.
समजा एक गाव असतं, तिथे एक सुंदर मुलगी असते.
लय मोठं करून
गाव असतं आणि तिथं सुंदर मुलगी असते.
ओके.
समजा म्हणले मी, त्या मुलीचं लग्न करायचं असतं. तिचे वडील म्हणतात माझ्या मुलीचं लग्न करायचंय तर मी काहीतरी असा पण ठेवतो की जी माझी मुलगी योग्य व्यक्तीला भेटल. तर ते पण ठेवतात. आता पण ठेवल्यानंतर सगळेच जाणार, आपले मुलं पण जाणार, आपले शेलवाले सगळ्यात आधी तिथं, नंतर इलेक्ट्रिकलवाले, कॅम्प्युटरवाले, बाकीचे 10वी, ITI, diploma, engineering, BA, BSc, BCom, CET, NET, SET, GATE, police भरती, तलाठी भरती, सगळे मुलं तिथं. मुलगी सुंदर आहे, कोणाला भेटेल? पण तो त्या मुलीचे वडील पण असं ठेवतात, 20 फुटाचा हौद बांधतात असा खाली, त्यात पाणी सोडतात आणि अशी घोषणा करतात की जो व्यक्ती हा हौद पाहून पलीकडे जाईल त्याला माझी मुलगी भेटेल.
एक सोपं आहे म्हणते, एक जण जातो कपडे काढून शर्ट काढून उडी मारायला लागतो. तेवढ्यात ते मुलीचे वडील विचार मंचावर म्हणतात, हा हौद सोपा नाही, ह्या हौदात मगर आहे, सुसर आहे, साप आहे, विंचू आहे, खेकडा आहे, कोणीच उडी टाकत नाही. सगळे बघत बसलेत, एकही कोणी तयार होत नाही हौदात पोचण्यासाठी. मुलीच्या वडिलांना प्रश्न पडतो, माझ्या मुलीला चांगला जावई, मला चांगला जावई भेटेल का नाही, काय करावं काय करावं, गावात कोणी बहादूर व्यक्ती नाही का, असं मुलीच्या वडिलांना वाटतं. तेवढ्यात काय होतं, आवाज एक पाण्यात उडी मारल्याचा आवाज येतो.
त्याच्यावर मी जातो.
मुलीच्या वडील मनात खुश होतात, वा कोणीतरी भेटला मला, हे जो माझ्या मुलीच्या लायकीचा आहे, ज्याचं काळीज वाघाचं आहे. त्यानंतर उडी मारलेली त्या एका जणाने, तो मध्ये जातो. मध्ये गेल्यानंतर त्याच्या लक्षात येतं, खाली साप आहे, मगर आहे, सुसर आहे, आपण आता कसं करायचं. पण तो म्हणतो आता निम्यापर्यंत आलो तर आपण पुढे जायला काय अडचण आहे. तसाच पोहत पोहत जेवढी ताकद असेल ती लावीत पलीकडे जातो, पलीकडं हौद पार करतो. मुलीचे वडील एकदम खुश होतात, म्हणतात वा कोणीतरी मला असं भेटलाय की ज्याचं काळीज वाघाचं आहे, एक नंबर विषय झालाय म्हणतात. ते माईकमधून अनाऊन्स करते, जो कोणी व्यक्ती आहे त्यांना विनंती करतो, त्यांनी विचार मंचाकडे यायचंय. तो आपला असाच होतो, पाय होत भिजलेला असतोय ना, आणि चलत चलत त्या मुलीच्या वडिलांकडे रागाने बघतो. ते म्हणतो याला येडं तर नाही ना भाई, कसं मुलगी द्यायची आपली. तसाच येतो असं असं इकडे करीत मंचापाशी. मंचापाशी आल्यानंतर मुलीचे वडील म्हणतात, बघा जावई बापू तुम्हाला काय देऊ आधी, आधी तुम्हाला मुलगी देऊ का 10 लाख रुपये देऊ आधी, सांगा काय पाहिजे. ते म्हणतो सगळं तुमचं खड्ड्यात घाला, मला आधी पहिले सांगा मला हौदामध्ये ढकललं कोणी. म्हणजे ह्याच्यावर लक्षात घ्या, तो मधीपर्यंत गेलता, मधनं त्याला पुढे जायचं त्या लक्षात आलं खाली साप आहे, सुसर विहीर आहे, पण त्यांनी सगळी शक्ती लावून पुढे ढकलली. तसं तुमच्या जीवनात तुम्हाला हौदात पोहायचं माहिती, निम्यापर्यंत जाता तुम्ही, पण तुम्हाला पुढे जायचंय तर तुम्हाला जो आत्मविश्वास पुढे ढकलण्याची प्रक्रिया जो देईल त्याचं नाव म्हणजे शिक्षक.
खूपच छान, खूपच छान.
तर आता सर्वजण नेट वापरतात. तर सर आपल्या मुलांना सकाळी उठल्यानंतर एक प्रश्न पडतोय, आज स्टेटस काय ठेवायचं? सगळ्यांनाच प्रश्न पडतो, आज स्टेटस काय ठेवायचं? काल लायब्ररीत बसलो होतो, कुणीतरी स्टेटस ठेवलं होतं, कॅम्प्युटरच्या मुली होत्या, तिला स्टेटस समजा त्या पुढल्या मुलीने काय ठेवलंय, ती ह्याला विचारते याचा अर्थ काय, याचा अर्थ काय, कोणालाच कळणार.
विषय म्हणजे स्टेटस पण इतके खतरनाक होते मुलं की विषयच नाही. आता समजा आपण वर्गात काही वेळेस काय करतो, एखादा मुलगा मागं रिंगाणा घालत असला त्याला म्हणतो उठ आणि पुढे येऊन बस, तर त्याच्यावर मुलं स्टेटस ठेवतात. स्टेटस काय ठेवतात? औकात की बात मत कर पगली, औकात की बात मत कर पगली, मी जरी पाठीमागच्या बेंचवर बसलो तरी मला सर उठून पहिल्या बेंचवर बसवतात. त्यानंतर अजून काही जणांचा स्टेटस म्हणजे खतरनाक, जुबान कड़वी सही लेकिन दिल साफ रखता हूँ, जुबान कड़वी सही दिल साफ मगर दिल साफ रखता हूँ, कौन किस हालात में कब बदला सबका हिसाब रखता हूँ. असे स्टेटस. आणि युनिट टेस्टला तर फुल मोबाईलमध्ये बघून लिहित आहे, कॉपी करू करू पास होत आहे, ह्यांचे असे स्टेटस. त्यानंतर काही जणांचा तिचा नंबर त्याच्याकडे सेव्ह असतो, तिच्याकडे तिच्या इम्प्रेशन मारायचे, तिने स्टेटस बघावं, ती बघती म्हणून ह्याचं स्टेटस, तेरे सामने से गुजरेंगे मेरा बाल भी बांका नहीं होगा, तेरे सामने से गुजरेंगे मेरा बाल भी बांका नहीं होगा, नहीं धमाका होगा. आणि सुतळी बॉम्ब फुटला 1 किलोमीटर हा पळत जातो. आणि असे स्टेटस. तुम्हाला मी आता सगळ्यांनी एक साधा प्रश्न विचारतो, सगळ्यांनी उत्तर द्यायचे. जो उत्तर देणार नाही त्याला मी पुढे बोलून घेईन, सगळे दिसते मला इथनं. आले लक्षात? तुम्हाला आता सांगा, कपडे वाळू घालण्यासाठी कशाची गरज असते?
दोरीची.
कपडे वाळू घालण्यासाठी कशाची गरज असते?
दोरीची.
तर पहा, सगळ्यांचं उत्तर चुकलेलं आहे. कपडे वाळू घालण्यासाठी दोरीची गरज नसते.
कपडे जास्त.
कपडे वाळू घाल, कपडे आहेत आपल्याकडे ऑलरेडी, कपडे आहेत.
डोक्याची, डोक्याची.
हा, उन्हाची गरज आहे. तुम्ही काय म्हणलात?
नाही नाही, उन्हाची नाही.
दोरी. दोरी कशामुळे म्हणलात? हाताची ऍक्शन मी केली असेल त्यामुळे तुम्ही दोरी म्हणलात, बरोबर आहे. म्हणजे काय, तुमचं मेंदू, तुमचं डोकं, तुमचं जे मेंदू आहे तुमच्याबरोबर खेळतोय, ऍक्शनकडे बघून तुम्ही दोरी म्हणलात. म्हणजे ह्याच्यावरून काय, तुम्ही पाहिलेल्या गोष्टीकडे जास्त अट्रॅक्ट होताय. म्हणजे काय करायचंय, तुम्ही अभ्यास करताना पण कुठली गोष्ट करताय ह्याच्याकडं लक्ष द्यायचंय. सेल्फी काढताना सगळे मोबाईलमध्ये सेल्फी काढता, शेवटचं सांगतो तुम्हाला, माझं भाषण थांबवतो. सेल्फी काढताना सगळे, तर आयुष्य कसं असतं, सेल्फी काढता तुम्ही काय सेल्फी काढायला डिलीट करता पुन्हा, पण चुकलेल्या सेल्फी डिलीट कराव्यात एवढं सोपं पण नसतं आयुष्य. मग आयुष्य कसं असतं, आयुष्य समाधानात जगायचं असतं. एक शेर सांगू का तुम्हाला, अनवाणी पायाने चालताना मी तक्रार करत होतो माझ्या पायात चप्पल नसल्याची. अनवाणी पायाने चालत असताना मी तक्रार करत होतो माझ्या पायात चप्पल नसल्याची. समोरून पायच नसलेला माणूस येताना पाहून मला जाणीव झाली मी भाग्यवान असल्याची.
तर पहा, सर्वांनी काही गोष्टीमध्ये समाधान मानायचे का? आम्ही शिक्षक तुमच्यासोबत आहोतच. तुम्हाला जी काही मदत लागेल ते आम्ही सर्व करू. तर सर्वांना तुमच्या भावी वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.